आता लवकरच महाराष्ट्रात भ्रष्टाचाराला आळा बसेल अशा खबरी कदाचित काहीच दिवसात पेपरात येऊ लागतील. आता भ्रष्टाचार कसा थांबणार आणि मुळात हा भ्रष्टाचार होतो कसा? तर मंत्र्यांचा सगळा कारभार हा ओएसडी सांभाळतात किंवा खात्यात मंत्र्यांपेक्षा ओएसडीची जास्त चलती आहे, हे आपण सर्रासपणे ऐकलंय. आणि बऱ्याचदा हे ओएसडी मर्जीतले असल्याने मंत्र्यांनाही भ्रष्टाचारही करता येतो आणि मर्जीतला अधिकारी असेल तर काम चांगलं करता येतं, असा फंडा हा अनेक खात्यात वापरला जातो. ओएसडीच्या नावाने पण अनेक तक्रारी केल्या जातात, हे आपण ऐकलंय. मात्र खात्यातला भ्रष्टाचार थांबावा आणि ओएसडी मुळे काम अडकू नये यासाठी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नवीन पद्धत अंमलात आणली आहे आणि याचा चांगला परिणाम खात्यातल्या कामावर दिसून येईल असं सांगितलं जात आहे. आता काय आहे फडणवीसांचं मिशन आणि कोणती नवीन पद्धत त्यांनी आणली आहे, याचा राज्य कारभारासाठी काय फायदा होणार आहे आणि मुळात हे ओएसडी ओएसडी जे काही आहे ते नक्की काय आहे, या ओएसडीचा कामकाज नक्की कसं चालतं हे पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, PrimeSamwad युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर राज्यात महायुतीचं सरकार अस्तित्वात आलं. त्यानंतर काही महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर मंत्रिमंडळ विस्तारही झाला. आता या मंत्र्यांचं कामकाज पाहण्यासाठी पीए, विशेष कर्तव्य अधिकारी यांची नियुक्ती करण्यात येते. पण याच नियुक्तीबाबत मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. काय आहे तो निर्णय? तर विशेष कर्तृत्व अधिकाऱ्यांनी म्हणजेच ओएसडींची नियुक्ती ही मंत्र्यांच्या मर्जीने होणार नाही, तर त्यांच्या नियुक्तीसाठी मुख्यमंत्री कार्यालयातून विशेष परवानगी लागणार आहे. भाजपसहित राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या मंत्र्यांनाही त्याचा स्टाफ नेमताना मुख्यमंत्र्यांची परवानगी घ्यावीच लागणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या परवानगीनंतरच मंत्र्यांना त्यांचे खासगी सचिव, पीए, विशेष कार्यकारी अधिकारी, ओएसडी आणि इतर अधिकाऱ्यांच्या नेमणुका करता येणार आहेत. हीच पद्धत देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यावर दोन हजार चौदा साली वापरली होती. आता ही तीच पद्धत वापरण्यात येणार आहे. मंत्रालयात वादग्रस्त अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या रोखण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा प्रयत्न असल्याचं सांगितले जात आहे. याआधी मंत्री अधिकाऱ्यांना प्राधान्य द्यायचे आणि त्यानंतर ओएसडी नेमले जायचे. अनेक ओएसडी हे त्या त्या जिल्ह्यात प्रशासकीय उच्च पदावर, महापालिका, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी या पदावर काम केलेले असायचे. त्या अधिकाऱ्यांची कामाची पद्धत मंत्र्यांना माहिती असायची, म्हणून त्यांची नेमणूक केली जायची. मात्र आता फडणवीसांच्या या निर्णयाने मर्जीतले अधिकारी नेमताना मंत्र्यांना त्यांच्या इच्छांना मुरूड घालावी लागणार असं दिसतंय. एवढंच नाही तर महाविकास आघाडीच्या काळात मंत्री आस्थापनेवर काम केलेल्या अधिकाऱ्यांच्या नेमणुकांनाही यावेळी ब्रेक लागण्याची शक्यता वर्तवली जाते. महाविकास आघाडीच्या काळात जे अधिकारी मंत्र्यांच्या आस्थापनेवर काम करत होते त्यांना महायुती सरकारच्या मंत्र्यांसोबत काम करता येणार नाही अशी माहिती मिळते. आता अशा अधिकाऱ्यांच्या नेमणुका होऊ नये यासाठी मुख्यमंत्री कार्यालयाने नावांची छाननी करायला सुरुवात केली अशी माहिती समोर येते. आता मुळात ओएसडी म्हणजे काय? तर ते म्हणजे विशेष कर्तव्य अधिकारी किंवा ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी.
भारतामध्ये O S D म्हणजेच ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी किंवा स्पेशल ड्युटी ऑफिसर या पदाच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्याची नियुक्ती वेगवेगळ्या क्षेत्रात केली जाते, जसे की मंत्रालयांमध्ये सरकारी प्रकल्पांच्या देखरेखीसाठी किंवा इतर महत्त्वाच्या कामकाजासाठी. हे पद म्हणजे काही अंशात एक व्यवस्थापक किंवा सल्लागार असतो, जो अधिकारी किंवा मंत्री यांच्या जवळून काम करतो. ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी म्हणजेच O S D हे एक प्रशासकीय पद आहे, जे सामान्यतः सरकारी सेवांमध्ये दिलं जातं. भारत, बांगलादेश, पाकिस्तान, मलेशिया आणि ब्रुनेई सारख्या देशांमध्ये O S D पदाचे वापर हे विविध असू शकतात, पण मुख्यतः त्यांचं कार्य सरकारच्या विशेष कामासाठी आणि प्रकल्पांसाठी नियुक्त केल्या जाणाऱ्या अधिकाऱ्यांचंच असतं. उदाहरण द्यायचंच झालं तर एखाद्या मंत्रालयात O S D नियुक्त केला जातो, त्याचे मुख्य काम या मंत्रालयाच्या धोरणात्मक प्रकल्पांवर लक्ष देणं हे असतं. O S D ला सरकारी अधिकाऱ्यांच्या म्हणून किंवा उच्च अधिकाऱ्यांच्या भूमिका निवडलेल्या आणि त्यांच्या पद्धतीला अनुरूप असलेले विविध प्रकल्प तात्काळ राबवण्यासाठी जबाबदारी दिली जाते. आता O S D ची मुख्य कामे काय आहेत? तर O S D चं मुख्य काम एखाद्या मंत्रालयात किंवा विभागाच्या विशिष्ट कार्यासाठी सहाय्य करणे असतं. हे कार्य सामान्यतः सामान्य कामकाजाच्या बाहेर असतात आणि यासाठी O S D ची नियुक्ती केली जाते. O S D हा मंत्रालयाच्या किंवा विभागाच्या उच्च अधिकाऱ्यांना सल्ला देतो किंवा विशिष्ट प्रकल्पांसाठी मार्गदर्शनही करतो. O S D हा विशेषतः प्रकल्पांची देखरेख करू शकतो, ज्या प्रकल्पांचा नियमित प्रशासनिक प्रक्रिया आणि साधारण कार्यपद्धतीत समावेश करणे कठीण असते. काही वेळा O S D हा तज्ज्ञ म्हणून नियुक्त केला जातो, जो विशेषतः एखाद्या क्षेत्रात उच्च तज्ज्ञ असतो. उदाहरणार्थ, एखाद्या मंत्रालयात तंत्रज्ञान, विज्ञान किंवा अर्थशास्त्रासंबंधी तज्ज्ञ अधिकारी म्हणून नियुक्ती होऊ शकते. O S D हा सरकारच्या नियमित कामकाजाच्या धारेत काम करू शकतो, पण त्याची भूमिका ही ट्रान्झिस्टरी असू शकते. जर एखादा अधिकारी दुसऱ्या पदावर नियुक्त केला गेला तर तो O S D पदावरून त्या कामकाजाची देखरेख करत असतो. O S D हा सामान्यतः एक विशिष्ट कालावधीसाठी नेमला जातो, जो एखाद्या प्रकल्पाच्या कालावधीवर किंवा तत्कालीन आवश्यकता व परिस्थितीवर अवलंबून असू शकते. त्यामुळे O S D हे एक महत्त्वपूर्ण आणि योग्य प्रशासनिक पद मानलं जातं, ज्याला विशिष्ट कामांसाठी उच्च अधिकाऱ्यांपासून मार्गदर्शन मिळतं. ही संकल्पना सरकारच्या कार्यक्षमतेसाठी आणि विविध प्रकल्पांच्या सुटसुटीत मार्गाने पूर्णत्वासाठी उपयोगी ठरतात. फडणवीसांनी आखलेली रणनीती हा प्रशासकीय कामाचा भाग आहे. प्रशासनावर एक हाती पकड राहावी म्हणून मुख्यमंत्री कार्यालयातूनच नेमणुकांना मान्यता मिळणार आहे. कोणत्याही खात्याचा O S D असेल तरीही त्याला रिपोर्टिंग मात्र मुख्यमंत्री कार्यालयाला करावं लागणार आहे. याच निर्णयावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे रोहित पवार काय म्हणाले तेही पाहूया.
कोणत्या मंत्र्याला कोणता ओएसडी द्यावा हे सर्व संघाच्या मार्गदर्शनाखाली सुरू असल्यानेच अनेक मंत्र्यांना अद्यापही ओएसडी मिळू शकले नाहीयेत. संघाची वैचारिक पार्श्वभूमी असलेल्या अधिकाऱ्यांनाच प्राधान्य दिलं जातंय अशी चर्चा मंत्रालयात आहे. याचा अर्थ गुणवत्तेऐवजी संघाच्या बांधिलकीला प्राधान्य दिलं जाईल असाच होतो. असं असेल तर युपीएससी आणि एमपीएससी ने परीक्षेत देखील संघाशी संबंधित अभ्यासक्रम टाकलाच पाहिजे. शिवाय संघाने देखील बांधिलकीचं प्रमाणपत्र देण्यासाठी मंत्रालयात सहाव्या मजल्यावर एक अधिकृत शाखा काढायला हवी. आता या निर्णयाचा फायदा काय होणार आहे आणि त्यामुळे खरंच भ्रष्टाचार थांबणार आहे का? खरंच फडणवीस हे संघाच्याच पार्श्वभूमीलाच ओएसडी पद देणार आहेत का? चला एकदा सविस्तर पाहूया. या हालचालीमुळे काही प्रणालीगत समस्यांचं निराकरण होऊ शकतं, पण भ्रष्टाचार हा नेमका खोल संरचनात्मक समस्यांमुळे उद्भवतो. हा एकच निर्णय व्यापक प्रणालीगत सुधारणाशिवाय अडकलेल्या ट्रेडिशन्स दूर करू शकत नाही. नियमित ऑडिट, सार्वजनिक जबाबदारीचा उपाय आणि पारदर्शकतेची संस्कृती ही भ्रष्टाचार कमी करण्यासाठी तितकीच आवश्यकही आहे. जर आर एस एस ची पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींकडे नेमणुका केल्या जात असतील, यामुळे सरकारच्या हेतूंवरील जनतेचा विश्वास हा उडू शकतोय. विश्वासार्हता टिकवण्यासाठी वैविध्यपूर्ण आणि गुणवत्तेवर आधारित निवड प्रक्रिया सुनिश्चितपणे करणे आवश्यक आहे. अर्थात मुख्यमंत्री कार्यालयातून या अधिकाऱ्यांच्या पार्श्वभूमीची तपासणी अजूनही जारीच आहे. त्यामुळे आता ही तपासणी झाल्याशिवाय आणि नवे ओएसडी नेमल्याशिवाय त्यांची पार्श्वभूमी काय आहे, ते खरंच संघ पार्श्वभूमीतून आहेत का हे कळू शकत नाही. त्यामुळे ही नियुक्ती झाल्यानंतरच काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता या निर्णयामुळे खरंच भ्रष्टाचार कमी होईल का? मंत्र्यांना त्यांच्या मर्जीतले ओएसडी न मिळाल्याने ते अधिकाधिक ट्रान्सपरन्सीने काम करू शकणार आहेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? रोहित पवार यांची टीका तुम्हाला पटते का? ओएसडींची नियुक्ती ही मुख्यमंत्री कार्यालयाच्या परवानगीनेच होणार, या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं? यामुळे खरंच भ्रष्टाचार कमी होऊ शकणार आहे का? याबाबतची तुमची मतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि PrimeSamwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.